टोकरे कोळी जमातीच्या आरक्षणाच्या या लढ्यात सन 2009ला 10 ऑगस्ट रोजी टोकरे कोळी समाजाचे पहिले शहीद स्वर्गीय भटूभाऊ कुवर यांच्या वडाळी गावात त्यांच्या स्मारकाला, त्यांच्या परिवाराला भेट देऊन मी आज यावर्षी होणाऱ्या नंदुरबार लोकसभा 2024च्या निवडणुकांमध्ये आणि प्रचाराचा नारळ फोडला आहे. सर्वच उमेदवार त्याच्या देवाला नमन करतात, परंतु ज्या हुतात्म्याने आमच्या येणाऱ्या पिढींसाठी स्वतःच्या आयुष्याचे बलिदान दिलं आहे, त्याच्या चरणी वंदन करून आणि त्याच्या चरणी नारळ अर्पण करून, नारळ फोडून मी ही जी निवडणूक लढतोय ही सर्वशी समाजाला अर्पण करतो. आणि याच लढ्यामध्ये शहीद भटूभाऊ आपल्यासोबत कुठे ना कुठे असतील, आपल्याला पाहत असतील, म्हणून समाजाने मी आवाहन करतो की ही निवडणूक ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे आणि ती आपण जिंकूनच राहू. या पक्षाने माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला उमेदवारी करण्याची संधी दिली आहे. खरं तर नंदुरबार जिल्ह्यात एकूण एक मातब्बर राजकारणी, ज्यांच्याकडे आमदारकी आहे, खासदारकी आहे, मंत्रिपद आहे, जिल्हा परिषद आहे आणि एकाकडे पारंपरिक राजकीय घराण्यातून आलेले उमेदवार आणि मी या जनतेचा सर्वसाधारण कार्यकर्ता आणि मला जो सन्मान दिला आहे पक्षाने, त्याबद्दल मी पक्षाच्या सर्वप्रथम आभारी आहे. दुसरा विषय, ज्या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे ते माझ्या स्वतःचं, माझ्या पूर्वजांपासून आम्ही या गावाचे रहिवासी, या गावाचे जमीनदार आणि या गावात हे माझं गाव बहुसंख्य मराठा समाजाचं आहे. आणि मला ज्या अर्थी मला तिकीट दिलं तेव्हापासून गावाचे उत्साहाचे वातावरण आहे. त्यात मी सांगू इच्छितो की जरांगे पाटील साहेबांचा जो मराठा आरक्षणाचा लढा आहे, आम्ही सर्व 12 बलुतेदार मराठा समाजाच्या पाठीशी आहोत. आणि ज्या अर्थी या भारत देशात कित्येक तरी आक्रांते आले, आक्रमणकर्ते आले आणि या आक्रमणकर्त्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वीपासून संभाजी महाराजांपर्यंत या मराठा समाजाच्या प्रत्येक सरदाराने आपल्या रक्त सांडून या सर्व हिंदू समाजाचे रक्षण केलं आहे. आणि अशा मराठा समाजाला तात्काळ आरक्षण द्यावं, बिनाशर्त आरक्षण द्यावं. या आरक्षणात आम्ही सर्व 12 बलुतेदार समाज, आमच्या वंचित बहुजन आघाडी पक्ष मराठा आरक्षणाचं समर्थन करतो आणि आपल्या माध्यमाने, माझ्या गावाच्या माध्यमाने मराठा समाजाच्या आरक्षणाकरिता महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की राहता की जाता, देता की जाता, मराठ्यांचे आरक्षण म्हणजे हे खऱ्या अर्थाने हिंदूंचं आरक्षण आहे, असं मी जाहीर विनंती करतो. जय वाल्मिकी, जय भीम, जय महाराष्ट्र.